नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. कार्यकारी संपादक लियाकत खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी मेहकर येथे गेल्या 13 वर्षापासून पत्रकार सत्कार सन्मान सप्तशृंगी महिला अर्बनच्या वतीने केले जाते. त्या अनुषंगाने याही वर्षी दिनांक 5 जानेवारी रविवार रोजी सप्तशृंगी महिला अर्बनच्या वतीने मेहकर येथील वेदिका लॉनमध्ये पत्रकारांचा सन्मान सत्कार सोहळा आयोजित करण्यात आले. यावेळी उपस्थित मेहकर विधानसभा संघाचे आमदार सिद्धार्थ खरात, अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार निलेशजी लंके, धीरजजी लिंगाडे, विजयजी अंबोरे, श्यामभाऊ उमाळकर, संजयजी राठोड व मेहकर लोणारचे सर्व पत्रकार उपस्थित होते. सर्व पत्रकार बांधवांना शोल व सन्मान चिन्ह अहिल्यानगरचे खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या हस्ते देण्यात आले.
सप्तशृंगी महिला पतसंस्था आणि या पतसंस्थेच्या वतीने खऱ्या अर्थाने समाजाचा चौथा स्तंभ म्हणून समाजातील अनेक दुर्लक्षित घटकांना प्रकाश झोतात आणण्याचं काम केलं जातं, अशा आमच्या सर्व पत्रकार बांधवांचा पत्रकार दिनाच्या एक दिवस आधी सत्कार सोहळा आणि त्याचबरोबरीने माणसांचे नेते आहेत, पण मेलेल्या माणसांची सेवा करण्याचं काम सुद्धा देवानंद पवारांनी केलं. ते म्हणजे इतक्या आदर्श स्मशानभूम्या बनवल्या त्यांनी. या भागात तर बनवले, पण माझ्या मतदारसंघात सुद्धा मी त्यांना घेऊन गेलो, म्हणलं आम्हाला पण जरा स्मशानभूमी बनवायची, जरा आम्हाला मार्गदर्शन करा. म्हणजे अतिशय प्रामाणिकपणे काम, एकदम सर्वसामान्य कुटुंबातून आपण आल्यानंतर सुद्धा आपलं नातं हे नेहमी सर्वसामान्य कुटुंबाशीच आहे, राहिलं पाहिजे या भावनेतून काम करणारे आमचे देवानंदजी पवार केलं. मुळं पत्रकार हा चौथा स्तंभ आहे. पत्रकार जे सर्वसामान्य सर्वसामान्यांसाठी काम केलेलं, समाज झोतात आणण्याचे काम पत्रकार करत असतो. एखाद्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाला, तो अन्याय अत्याचार सुद्धा समाजापुढे आणण्याचं काम आमचा पत्रकार करत असतो. पत्रकार हा चांगलं काम करणाऱ्याचा वाहवा करतो आणि त्याच माणसाच्या हातून जर चुकीचं काम झालं तर त्याला सुद्धा बोट दाखवतो की ही चूक केलेली ही सुद्धा आम्ही समाजापुढे आणणार.
व्यासपीठावरील मान्यवर आणि हा जो कार्यक्रम या ठिकाणी देवानंद भाऊ आणि माधुरीने आयोजित केलेला आहे, हा आगळा वेगळा कार्यक्रम असून पत्रकारांचा कार्यक्रम आहे. पत्रकार खर तर पत्रकार दिन हा उद्या आहे. 6 जानेवारी हा बाळशास्त्री जांभेकरांचा जांभेकरांनी या दिवशी दर्पण हा मराठी वर्तमानपत्र 1882 मध्ये सुरू केलं. गर्दीत या माणसांच्या माणूस शोधतो मी, मंदिरे आणि देवळे शोधून सर्व आलो, भिंतीच्या या भल्यावर मी माणूस शोधतो मी, माणूस शोधतो मी. या माणूस शोधण्याच्या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला उचलून धरणाऱ्या पत्रकारांचा आजचा हा जो दिन आहे, पत्रकार दिन.
त्या लेकरांचं भवितव्य त्यावर लिहून आमच्यासारख्यांच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण करण्याचं काम करतात. सर्वप्रथम त्या पत्रकार बांधवांना मी पत्रकार दिनाच्या निमित्तानं सर्वप्रथम शतशः एक शुभेच्छा देते आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात त्यानिमित्त सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराच्या वतीनं मी सर्वप्रथम आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत करते. कोविडच्या काळामध्ये मी युट्यूबवर बघत होते आणि त्या ठिकाणी मला एक देवदूत दिसत होता, पण त्यावेळेला मनात साधा प्रश्न सुद्धा आला नाही की या देवदूताला आपल्याला कधी भेटता येईल. पण माझं अहोभाग्य आज
रोडगे माननीय राजेंद्रजी गायकवाड, माननीय गजानन भाऊ खेंते या संचालक बांधवांना विनंती करतो, आपण स्टेजच्या बाजूला यायचं आहे. मी सुरुवातीला सांगितलं, दुःखवल्या माणसांचे दुःखवले झेलताना, त्या अनाथांच्या उशाला दीप लावू झोपताना, कोडतीनं जात त्यांची कोडताना धर्म ज्यांना दुःख विडले दोन करत असताना या ठिकाणी देवानंद भाऊ पवार फाउंडेशनचं लोकार्पण, या ठिकाणी कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय मिलिंद लंके साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय विजयजी अंभोरे, त्याचप्रमाणे सत्कार मूर्ती माननीय मेहकर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार.